Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chavadi news dot com. एक गमतीशीर व्हिडिओ, काय नवरा बनणार रे तू, डान्स करता करता तोल गेला, नवरदेवाची एक चूक पडली महागात. जाणून घेऊया या मजेशीर व्हिडिओ बाबतीत सविस्तर. लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा आणि सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी हल्ली वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात. अगदी मेहंदी, संगीत, हळद व लग्न अशा सागर संगीत कार्यक्रमांची मांदियाळी असते. त्यात आजकाल लग्नात खास डान्स परफॉर्मन्स करणं ही अगदी सामान्य बाब झाली आहे. आपल्या जोडीदारासाठी या खास दिवशी डान्स करीत वधूवर आपला आनंद द्विगुणित करतात. सोशल मीडियावर अनेकदा लग्न सोहळ्यातील असे डान्स व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक डान्स परफॉर्मन्स सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नववधू आणि वर जबरदस्त डान्स करताना दिसले, पण पुढच्याच क्षणी त्यांच्याबरोबर जे घडलं ते पाहून तुम्हालाही बसेल धक्का. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओत नुकतंच लग्न झालेले नवरा बायको खास परफॉर्मन्स करताना दिसतायत. ते डान्स करत तो क्षण आनंदात जगताना दिसतायत, पण या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नवरदेवाचा डान्स करता करता अचानक तोल जातो आणि तो बायको सकट खाली कोसळतो. खाली पडताच बायको जमिनीवर आदळते आणि नवरा देखील तिच्या बाजूला पडतो. या नवदाम्पत्याचं सगळ्यांसमोर हसू होतं. नवरदेवाचा हा viral video इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून काय नवरा बनणार रे तू अशी कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आली आहे. या व्हिडिओला तब्बल सात लाख सत सात पॉईंट सात मिलियन व्ह्यूज आले आहेत. नवरदेवाचा हा डान्स व्हिडिओ पाहून अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने कमेंट करत लिहिलं, किती मोठा अपमान झाला, तर दुसऱ्याने तुझ्याने काही होणार नाही अशी कमेंट केली. तर एक जण कमेंट करत म्हणाला, मुलीचं वजन जास्त असेल म्हणून तो पडला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. chavadi news channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.